नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, कमलापूर गाव आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. एक युवा शेतकरी आहेत उमेश पाटील, त्यांचा हा प्लॉट आहे. तर हा एक डाळिंबाचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण साधारण मेमधली छाटणी आहे, जूनचा बहार याने पकडलेला आहे आणि आज बरोबर पाच ते सहा महिने फ्लावरिंग झाल्यानंतर सेटिंग होऊन आज या बागेला पूर्ण झालेत. आणि साधारण प्रत्येक झाडाला आपल्याला शंभर, साधारण ऐंशी ते शंभर फळं सेटिंग आपल्याला दिसते. तर आपण पूर्णपणे बघू शकता. आणि आजचं जे हे फळ आहे डाळिंबामधलं, तर साधारण पाचशे ग्रॅमपर्यंत आपल्याला हे फळ गेलेलं दिसून येत आहे. तर यांनी बहार धरायच्या वेळेस सुरुवातीच्या स्टेजला ज्यावेळेस झाडं आपण तानावरती सोडून छाटणी वगैरे घेतली आणि त्यावेळेस प्रत्येक झाडाला साधारण एक ते दीड क्रेट शेणखत असेल आणि त्याचबरोबर रासायनिक खतं आणि रासायनिक खताबरोबर जी दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत ते सूक्ष्म अन्नद्रव्ये झाडाच्या प्रत्येक झाडाला समतोल प्रमाणात दिले, जेणेकरून त्या झाडाची पोषणद्रव्याची जी क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीने मेंटेन होईल. त्याचबरोबर पाठीमागं दोन तीन महिने कंटिन्युअस पाऊस राहिला होता आणि त्याच्यामुळे झाडावरती कोणत्याही किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा बुरशीजन्य रोगामध्ये जो कुजव्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपल्याला डाळिंबामध्ये दिसून येत असतो किंवा तेलासारख्या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव दिसून येत असतो. त्याचबरोबर ज्यावेळेस फळ चांगलं मॅच्युरिटी स्टेजला जातं, पक्वता जाते, त्याच्यामध्ये ज्यूसचं प्रमाण वाढतं, त्यावेळेस सुद्धा मॉथसारखे किंवा सुरशासारख्या किडीचा प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यापासून झाडाचं किंवा बागेतल्या ज्या फळाचं संरक्षण आहे ते करण्यासाठी वेळच्या वेळेस साधारण तीन ते चार दिवसाला स्प्रेइंगचं शेड्यूल त्यांचं ठरलेलं असतं. आणि त्याचबरोबर ह्या झाडाचं जे फळ आहे त्या फळाला शायनिंग येण्यासाठी, चकाकी येण्यासाठी, तर तुम्ही बघू शकता साधारण अर्ध्या किलोपर्यंत हे फळ गेलं आहे. तर ह्याला शायनिंग, चकाकी किंवा हे फळ चांगले साईज फुगवण्यासाठी सुद्धा ते वेळच्या वेळेस झाडाला, बागेला एक दोन तीन दिवसाच्या अंतराने लिक्विड डोस, त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस असेल किंवा बारा एकसष्ट असेल, हे ड्रिपच्या माध्यमातून ते सोडत असतात, जेणेकरून झाडाच्या फळाची फुगवण क्षमता चांगली होईल, त्याचबरोबर झाडाच्या फळाला शायनिंग चांगली होईल. आता झाडाचं जे काम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं काम, जे वनस्पतीचं महत्त्वाचं जे काम असतं, जमिनीमध्ये असणारे जे सूक्ष्मजीव असतात, मग त्याच्यामध्ये फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल, पोटॅशियम मेटाबॉलिझम बॅक्टेरिया असेल किंवा ट्रायको असेल, सुडो असेल, ह्याची वेगवेगळ्यांची ड्रेंचिंगसुद्धा ड्रिपच्या माध्यमातून ते करत असतात, जेणेकरून जमिनीमध्ये जे असणारे अन्नद्रव्य आहेत त्या अन्नद्रव्यांचं शोषण त्या phosphorus solubilising bacteria, potassium metabolism bacteria, त्याच्याबरोबर सरकी पेंड असेल किंवा शेंगदाणा पेंड असेल ते भिजवून त्या झाडांना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. आणि झाडाला आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने शायनिंग असेल, चकाकी असेल किंवा फळाची जी साईज आहे ती आपल्याला चांगली मेंटेन झालेली दिसून येत आहे.